Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे नेटचा ब्लाऊज दाखवणार आहे, back neck design आणि फ्रंट नेक डिझाईन. हा व्हिडिओ पूर्ण बघा. 32 साईजसाठी हे आपण डिझाईन बनवणार आहोत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असतील आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर आपण आरीवर्क क्लाससुद्धा चालू केलेला आहे सुरुवातीपासून. नक्की तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकतात. आणि ज्यांना पहिल्यापासून शिवण क्लास शिकण्याची इच्छा असेल तर त्यांनी step by step diploma शिवण क्लासचे पूर्ण व्हिडिओ बघा, मी इथे अपलोड केलेले आहेत. आणि आपण ही आजची डिझाईन जी आहे ती पाहणार आहोत 32 साईजसाठी. नेटमध्ये हाफ नेट टाकून आपण इथे सुंदर अशी बॅक नेक आणि फ्रंट नेक डिझाईन बनवलेली आहे. आणि मला एका मैत्रिणीची कमेंट होती की मॅडम तुम्ही ड्रेस कटिंग दाखवा. मी ड्रेस कटिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लासमध्ये. ती लिस्ट तुम्ही बघा, तिथे मी थेरीसहित ड्रेस कटिंग करायला दाखवलेलं आहे आणि संपूर्ण शिलाईसुद्धा मी त्याच्यात दाखवलेली आहे. तुम्ही आपले ते व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. आपण इथे अस्तरवर मापं टाकून घेतलेले आहेत. ही बॅकनेकसाठी आपण कटिंग करत आहोत. गळा कटिंग न करता मी इथे नेटवर ठेवून हाय तसंच कटिंग करून घेणार आहे. आपण हाय तसंच इथे कटिंग करून घेतलेला आहे. नेटचा कपडा मी साईडला करून घेणार आहे आणि अस्तरला जी आपण डिझाईन बनवून घेतलेली होती ती मी इथे कटिंग करून घेते. मुंड्यापासून इथे 2 इंच म्हणजे 2 किंवा 2.5 इंच तुम्ही खाली घ्या, मग इथे गळ्याला आकार द्या. आणि जो वरचा कपडा आपला उरलेला होता त्याच्यातून मी इथे क्रॉसपट्टी कटिंग करून घेते. 1.5-1.5 इंचाचे आपण इथे क्रॉसपट्टी कटिंग करून घेतलेली आहे आणि डबल फोल्ड करून मी इथे गळ्याला लावून घेणार आहे. पट्टी खेचून न लावता लूज ठेवा, कारण जर खेचून लावली तर गळ्याची पट्टी ही व्यवस्थित बसत नाही. अगदी लूज ठेवून आपण इथे पट्टी जॉईन करा.
पट्टी जॉईन झाल्यानंतर इथे मधोमध मी इथे कट लावून घेणार आहे. कट लावल्यानंतर ही संपूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि साईडला शिलाई संपूर्ण लावून घ्यायची आहे. तुम्हाला इथे तुरपाई करायची असेल तर तुम्ही तुरपाई करू शकतात, पण तुरपाई लवकर उसवते म्हणून मी ते मशीनीची शिलाई लावून घेतलेली आहे. आता आपण हे नेटवर ठेवून संपूर्ण इथे शिवून घेणार आहोत. व्यवस्थित कडेकडेने शिलाई लावून घ्यायची आहे आणि इथे मी हे मधोमध फोल्ड करून घेणार आहे. मधोमध याच्यासाठी फोल्ड केला कारण आपल्याला इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथे मी 3.5 इंच घेतले आणि इथून 3 इंच घेतले. गोल गळ्याचा आकार देणार आहे. आधी आपण नेटला गळ्याचा आकार दिला नव्हता. आपण हा पाठचा जो अस्तरचा भाग आहे डिझाईनचा तो लावल्यानंतर मगच आपण इथे गळा कटिंग करून घेतलेला आहे. आता इथे आपण टक्स घेणार आहोत. शोल्डरच्या मधोमध फोल्ड करायचं म्हणजे टक्स आपले अगदी व्यवस्थित येतात. 3.5 इंचाचे किंवा 4 इंचाचे इथे आपण टक्स लावून घ्यायचे. उंचीप्रमाणे टक्स लावले जातात. टक्स लावल्यानंतर मी इथे कमरपट्टी लावून घेणार आहे. कमरपट्टीच्या वरती दाब शिलाई द्यायची म्हणजे कमरपट्टी आतमध्ये आपोआप दुमडली जाते. दाब टीप लावल्यानंतर मी संपूर्ण कमरपट्टी आतमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे. पाठचा भाग झाल्यानंतर मी इथे बाही कटिंग करून घेते. बाहीची लांबी 9 इंच आहे आणि प्लस मी त्याच्यात 1 इंच मार्जिन घेतलेले आहे. इथे खाली मी बाही घेरचे हाफ घेतले. बाही घेर 9.5 इंच आहेत तर त्याचे हाफ मी 4.25 इंच घेतले आणि बाही इथे मी बाहीचा आकार देण्यासाठी छातीचा चौथा भाग घेऊन इथे आपण बाहीला आकार देऊन इथे बाही कटिंग केलेली आहे.
नेटसुद्धा मी कटिंग करून घेतलेलं आहे. बाहीला छान असं फ्लॉवर डिझाईन आहे, बरोबर मधोमध ठेवून कटिंग करून घेतलेलं आहे. आणि मी आता जे नेटचं आहे बाहीचा कपडा त्याच्यावर अस्तर ठेवून मी ते जॉईन करून घेतलेलं आहे. इथे आपण पुढचा भाग तयार करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण पाठचा भाग आखून घेतला तसाच मी ते म्हणजे त्याच मापानुसार मी ते पुढचा भाग आखून घेणार आहे. अर्धा इंच मी आतमध्ये घेतलेला आहे कारण हा पुढचा भाग आहे आणि 0.75 इंच वर घेऊन मी ते आतला मुंड्याचा आकार दिलेला आहे. पुढचा गळा आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. मी ते 6 इंच पुढचा गळा घेतलेला आहे. तुम्हाला 6.5 इंच ठेवायचा असेल किंवा 7 इंच ठेवायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही शिवू शकतात. आणि आखून झाल्यानंतर मी एक्स्ट्रा 0.75 इंच साईडला कपडा मी इकडे जास्त घेतलेला आहे, कारण काच बटनपट्टी लावताना कपडा कमी जास्त होतो म्हणून मी इकडे वाढीव घेतलेला आहे. शोल्डरपासून मी टक्स पॉईंट काढून घेतलेला आहे 10.5 इंचावर आणि इकडून 0.75 इंच आणि त्या साईड म्हणजे मधोमध घेऊन सरळ लाईन काढून घेतली आणि इकडून 0.75 इंच तिकडून 0.75 इंच घेऊन मी इथे टक्स घेतलेले आहेत. इथे आपल्याला पुढे हाफ नेट लावायचं आहे म्हणून मी हा भाग कटिंग करून घेतलेला आहे. हा भाग कटिंग करून झाल्यानंतर थोडासा एक्स्ट्रा वाढवून मी इथे नेट कटिंग करून घेत आहे. खालच्या साईडनं 0.75 इंच वाढवून घेतलेले आहेत, तेव्हा मी इथे नेट कटिंग करून घेतलेला आहे. आता पुढचा भाग आपण नेट आणि अस्तर एकत्र जॉईन करून घेणार आहे आणि आपण इथे कप्स टाकून हा ब्लाऊज बनवणार आहोत. आणि आपल्याला इथे एक्स्ट्रा अजून कपडा लागणार होता तर मी ह्या साईडचा कपडा घेतलेला आहे. तसंच टक्स आपण इथे लावून घेणार आहोत. मी मधोमध कटिंग केला नव्हता, एकमेकांवर फोल्ड करून बघा इकडच्या साईडला तसंच टक्स आलेला आहे. मधून इथे कटिंग करून घेते आणि आपण इथे टक्स लावून घेणार आहोत. टक्सला डबल शिलाई घ्यायची.
डबल शिलाई घेतल्याने काय होतं, लवकर आपलं शिलाई उसत नाही. आता कप्स लावून घेणार आहोत आपण इथे. छाती 32 साईज असल्यामुळे मी कपची साईज घेतलेली आहे 34 साईज, 2 इंच मी जास्त घेतलेले आहेत. जास्त का घेतले, कारण ब्लाऊज ज्यावेळेस आपण घालतो तेव्हा व्यवस्थित बसायला पाहिजे, नाहीतर तंतोतंत साईजचे जर आपण कप्स घेतले तर ते वरतीच उभे राहतात. त्याच्यामुळे व्यवस्थित आपण 2 इंचाचे वाढवून मगच कुठलीही साईज असो एक्स्ट्रा 2 इंच घ्यायची. इथे आपण हे कप्स लावून घेतलेले आहेत. आता इकडच्याही साईडला लावून घेणार आहोत आणि वरून मी ते दाबटीप लावून घेते, म्हणजे व्यवस्थित कपडा आपला आतमध्ये शिवला जाईल आणि बाहेर अस्तर दिसणार नाही. आता इकडच्याही साईडने मी संपूर्ण शिलाई लावून घेते, म्हणजे जे जास्तीचा एक्स्ट्रा कपडा असेल आपण तो कट करू शकतो, अस्तरचा किंवा नेटचा जो जास्तीचा असेल तो. आता इथे पुढच्या भागाला आपण नेट बसवून घेणार आहोत. दोघं साईडला आपण नेट लावून घेतलेले आहे. कमरपट्टी लावून घेणार आहोत. पाठच्या साईडला जशी आपण कमरपट्टी म्हणजे बॅक साईडला जशी कमरपट्टी लावून घेतली आपण त्याचप्रमाणे इथे कमरपट्टी लावून घ्यायची आहे. लावताना वरून पट्टी ठेवायची, दाब शिलाई द्यायची, मग नंतर संपूर्ण आतमध्ये दुमडून घ्यायची आहे. इथे मी शोल्डर जोडून घेतलेले आहे आणि बाही लावायची आहे. बाही लावायच्या आधी आपण हे चेक करून घ्यायचं, मग काय असतं फिटिंग करताना मागे पुढे होत नाही. आपण बाहीला सेप दिला नव्हता, अस्तरला एकच सेप असल्यामुळे आपण इथे दुसरा सेप देतोय. बाही लावून घेऊया आपण.
इथे बाही लावून घेतली. बाही लावल्यानंतर बघा हा कपडा असा दिसतोय, तर त्याला हा कपडा फिटिंगच्या साईडला खाली करायचा आणि मग त्याच्यावरून दाब टीप द्यायची, म्हणजे आतला कपडा दिसणार नाही. आणि आपण इथे गळ्याला आकार देऊन जो म्हणजे काच बटन पट्टीची मागे पुढे असते तिथे व्यवस्थित गळ्याला शेप देऊन इथे गळपट्टी आपण लावून घेत आहोत. गळपट्टी डबल फोल्ड करून मी इथे लावते आणि गळपट्टी खेचून लावू नका, नाहीतर गळा व्यवस्थित बसणार नाही. गळपट्टी लावल्यानंतर जो जास्तीचा कपडा आहे तो थोडा थोडा कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर गळपट्टी ही संपूर्ण आतमध्ये दुमडून घ्यायची. आणि जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजची थेरी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की आपले 12वा भाग बघा, स्टेप बाय स्टेप डिप्लोमा शिवण क्लासचे. त्याच्यात संपूर्ण कटोरी ब्लाऊज कटिंग ते स्टिचिंग आणि थेरीसहित मी दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की आपला 12वा भाग बघा, कारण भरपूर मैत्रिणींना कटोरीचा डायग्राम येत नाही. कटोरी ब्लाऊज शिवता येतो पण कटोरी ब्लाऊज कटिंग करता येत नाही. तर खास 12वा भाग हा कटोरी ब्लाऊजसाठी आहे. नक्की तुम्ही आपला 12वा भाग बघा जर तुम्हाला कटोरी ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर. बघा या ठिकाणी आपलं हे ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे. पुढे आपण हाफ नेट टाकलेला आहे. खूप सुंदर असं ब्लाऊज आपलं इथे शिवून तयार झालेलं आहे.